नमस्कार, दिवाळी येते आणि दिवाळीचा पहिला पदार्थ आपण पाहणार आहोत खुसखुशीत खमंग अशी शंकरपाळी. अतिशय छान होणार आहे. पहिल्या प्रयत्नात जरी केलं तरी पण फेल न जाणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हा जो कप आहे त्या कपाने मी इथे सात कप इतकं मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक कप इतकं दूध घेतलेलं आहे, हे कोमट आहे दूध. त्याचबरोबर इथे मी एक कप इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपाचं मोहन करायचं आहे. त्याचबरोबर इथे मी पावणे दोन कप इतकं मी पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे दीड कप आणि थोडंसं दोन चमचे वरती इतकी पिठी साखर घेतलेली आहे. ज्यांना पिठी साखरेचं प्रमाण कमी करायचं असेल त्यांनी कमी देखील करू शकता. त्याचबरोबर मी दुधामध्ये काय केले, वेलदोड्याची पूड घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किप केली तरी चालणार आहे, पण शंकरपाळी गोडाचा पदार्थ म्हटलं की थोडंसं वेलदोड्याची पूड ही पाहिजेच. वेलदोडा आणि जायफळाची पूड आपण याच्यामध्ये अर्धा ते मोठा एक चमचा घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि दुसरीकडे आपण आहे ना लगेचच तूप आहे ना त्याचं मोहन करून घेऊया. तूप इतकं तापवायचं आहे त्याच्यामधून धूर निघाला पाहिजे, इतकं तूप तापवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तूप तापते तोपर्यंत आपण इकडे दोन चमचे इतकं साजूक तूप घेतले आणि त्याच्यामध्ये दोन चमचे इतकंच कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहोत आणि याचा आपण साठा बनवूया, जेणेकरून आपली शंकरपाळी जी आहे तिला भरपूर असे लेअर्स सुटतील. आणि इथे तुम्ही पाहताय मैदा घेतलेला आहे. मैदा घेताना चाळून घ्यायचा आहे आणि आता आपण एक कडकडीत मोहन जे आहे तुपाचं ते घालून घेऊया. आणि लक्षात असू द्या, गरम आहे, लगेचच हात घालायचा नाहीये, चमच्याने सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे. अगदी एखाद मिनिटामध्ये हे तूप जे आहे ना ते शांत होतं, गार होतं आणि मग आपल्याला हात लावता येतो. जर तुम्हाला तितकं पण नको असेल तर तुम्ही पंधरा मिनिटानंतरनी पिठाला असं सगळं आहे ना तूप चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जो मैदा आहे तो अतिशय खमंग होईल, हलका होईल. या पद्धतीने ही शंकरपाळी तुम्ही नक्की एकदा कराल ना तर तुम्ही हीच पद्धत वापरणार, एवढं मात्र नक्की. अजिबात फेल न जाणारी आहे. जेवढं प्रमाण सांगितले तेवढ्या प्रमाणात जर केली तर अतिशय खुसखुशीत अशी आपली खमंग अशी शंकरपाळी तयार होते. तर या पद्धतीने ना आपण सगळं लावून घेतले आणि जे दुधाचं आपण मिश्रण बनवलं होतं त्याच्यामध्ये पिठी साखर आणि वेलदोड्याची पूड घातली होती ते टाकून आपण छान एकसारखं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, हे पीठ मळत असताना आपल्या चपातीचं पीठ मळतो तसं एकदम सॉफ्ट मळायचं नाही, थोडंसं हार्ड राहतं, त्या पद्धतीने मळायचं आहे. जर मळत असताना मी जे प्रमाण सांगितले त्याच्यामध्ये जर व्यवस्थित पीठ मळलं गेलं नाही तर हलकंसं अर्धा कप दूध अजून गरम करायचं, त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा पिठी साखर टाकायची आणि ते पीठ तुम्ही दूध जे आहे ते पिठामध्ये वापरू शकता. याच पद्धतीने आपण आहे ना छान जाडसर अशी एक चपातीच्या आकाराची पोळी लाटून घेणार आहोत. लक्षात असू द्या, शंकरपाळी जेव्हा आपण पीठ मळतो शंकरपाळीचं ते लगेचच आपण करायला घ्यायचे आहेत. तुम्ही अर्धा तास पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवणार तर ते पीठ आहे ना दगडासारखं होऊन जाईल, कारण त्याच्यामध्ये आपण मोहन जे ते साजूक तुपाचं घातलेलं आहे. त्याच्यामुळे स साजूक तूप जेव्हा आपण वितळून टाकतो तेव्हा पीठ एकदम सैल असतं आणि तुम्ही जेव्हा त्याला रेस्ट देता तेव्हा ते पीठ एकदम घट्ट होऊन जातं आणि लाटता येत नाही. मग बरेच जण म्हणतात की माझं पीठ जे आहे ते दगडासारखंच झाले. पिठाला अजिबात रेस्ट करून द्यायचं नाही आहे. पीठ मळलं की लगेचच आपण शंकरपाळी लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण चपाती आहे ना एकदम छान अशी पातळ लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण आता साठा लावणार आहोत, जो आपण मगाशी साठा बनवून ठेवला होता तो. या ठिकाणी तुम्हाला जर साठा लावायचा नसेल तर तुम्ही ते देखील करू शकता. फक्त आपण जी पोळी लाटली ती थोडीशी जाड लाटायची आहे. या पद्धतीने हाताच्या साहाय्याने आपण सगळीकडं स्प्रेड करून घेणार आहोत. दिवाळीचे सगळे पदार्थ आपण एकदम शांततेत आणि निगुतीने करायचे आहेत, कारण प्रमाण आपलं अर्धा किलो एक किलोचं असतं आणि थोडंसं जरी फिसकटलं तर अख्खा पदार्थ जो आहे तो खराब होऊन जातो. त्याच्यामुळे कुठलेही पदार्थ करत असताना एकदम शांतपणे वेळ घेऊन करायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे आपल्या चपातीला जो आहे तो साठा मी लावून घेतलेला आहे आणि असा रोल करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला ना जाडसर लाटून घेऊया. पाहू शकता आत्ताच ते पीठ आहे ना थोडंसं घट्ट झालेलं आहे. जितका वेळ तुम्ही ठेवणार, मी तर लगेचच घेतलेलं आहे तरी देखील हे पीठ आहे ना घट्ट झालेलं आहे. त्यामुळं जास्त वेळ ठेवायचं नाही आहे आणि पीठ मळून झालं की त्याच्यावरती गोळे करून झाले की त्याच्यावरती ओलं कापड आहे ना ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या गो जे शंकरपाळीचे गोळे केलेले आहेत ना पिठाचे ते आहेत ना ड्राय होणार नाहीत. कोरडे झाले तर आणखी मग वरचं जे कवर असतं ते खूप कोरडं होतं आणि मग लाटताना ते सगळं बाजूला बाजूला जातं. या पद्धतीने आपण आहे ना छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि ही जर अशी जाडसरच ठेवायची आहे. आणि तुमच्याकडे जर शंकरपाळी पाडण्याचा चमचा असेल तर तुम्ही त्याने वापरलं तरी चालेल, चाकू असेल त्याने पाडलं तरी चालेल. माझ्याकडे इथे शंकरपाळी पाडण्याचे यंत्र आहे, मी त्याने आहे ना शंकरपाळी एकसारखी अशी कट करून घेणार आहे. पाहू शकता इतक्या थिकनेसची मी आहे ना चपाती लाटून घेतलेली आहे. आता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी अगदी कडेचे भाग जे आहेत ते कट करून घेते, जेणेकरून व्हिडिओमध्ये तुम्हाला छान वाटेल, छान दिसेल. याच पद्धतीने मी चौकोन असा कट करून घेतलेला आहे आणि आपले शंकरपाळीचे यंत्र जे आहेत त्याच्या मदतीने आपण हे शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत. अतिशय एकसारख्या कट होतात आणि सगळ्या शंकरपाळ्या ज्या आहेत ते एकसारख्या दिसतात. अशा पद्धतीने मी सग सरळ एकदा आहे ना कट करून घेतलेला आहे आणि पोलपट थोडासा उभा ठेवायचा आहे आणि परत एकदा सरळ कट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी कडेचे भाग जर तुम्हाला लहान मोठे वाटत असतील तर ते तुम्ही काढून घेऊ शकता.
अतिशय सोप्या पद्धतीने आपण शंकरपाळी जे आहेत त्याचे काप करून घेतलेले आहेत. या पद्धतीने पाहू शक शकता शंकरपाळी अतिशय व्यवस्थित झालेली आहे, चिटकत नाही आहे. या हे कशामुळे होते माहिती आहे का? आपण साजूक तुपाचं मोहन घातलं, लाटलं ते एकदम सेट झाले आणि ते वितळत नाही आता, ते घट्टच राहणार. त्याच्यामुळे शंकरपाळ्या आहेत ना एकमेकांना चिटकत नाहीत. जर तुम्ही तेलाचं मोहन घातलं आणि शंकरपाळ्या एकमेकांना चिटकत असतील तर त्याच्यावरती ना थोडासा एखाद दोन चमचे ना मैदा भुरभुरायचा. सगळ्या शंकरपाळ्या झाल्यानंतर एकदाच तळायला घ्यायचं. आता मी तुम्हाला दुसरी चपाती जी आहे एकदम साध्या पद्धतीची ती लाटून दाखवते आणि आपण जसं अगोदर करायचो तशा पद्धतीने देखील करून दाखवणार आहे. आता ह्या ह्या चपातीला आपण आहे ना साठा लावणार नाही आहे, त्यामुळे ना जाडसरच लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. ही देखील छान होते, पण आता कसं झालं आहे खूप सारे लेयर्स कसे पडतात हे जसं जसं कळतं तसं तसं माणूस त्या त्या पद्धतीने करायला बघतं. ती जशी छान होते लेयर्समध्ये ही देखील छानच होते. तुम्हाला जशी सोयीस्कर वाटेल तशी तुम्ही करू शकता. त्या सेम पद्धतीने आपण ह्या देखील शंकरपाळ्या ज्या आहेत ते कट करून घेणार आहोत. आता इथे मी साजूक तूप वापरले. या ठिकाणी तुम्हाला मोहनाला तूप वापरायचं असेल किंवा डालडा वापरायचा असेल किंवा साजूक तूप वापरायचं असेल, तिन्हीपैकी जे आपल्याकडे अवेलेबल आहे तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. आता इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी साजूक तूप घालून घेत आहे. मी साजूक तुपामध्ये शंकरपाळी तळणार आहे, पण तुम्हाला जर तेलामध्ये किंवा डालड्यामध्ये जर फ्राय करायचं असेल तरी देखील चालेल. तेल आणि डालडा अर्ध अर्ध घेतलं तरी चालणार आहे, डालडा आणि साजूक तूप अर्ध अर्ध घेतलं तरी चालणार आहे. या पद्धतीने ना तूप छान गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की नाही हे कसं ओळखायचं, जे आपण शंकरपाळी केली ना त्याचं थोडंसं पीठ घ्यायचं, ते टाकायचं आणि खूप जास्त बुडबुडे आले आणि पटकन वरती आलं तर तेल तापलेले हे समजून जायचं. आणि आपण छोटंसं पीठ त्याचं कण टाकला आणि तो खूप वेळानंतर वरती आला तर ते तेल तापलेलं नाही. लक्षात असू द्या, आपण जेव्हा शंकरपाळ्या तेलामध्ये तुपामध्ये कशातही तळत असाल तेव्हा शंकरपाळ्यांना लगेच डवचायचं नाही. झाऱ्या घ्यायचा आणि झाऱ्या ना कढईच्या बुडाशी लावायचा आणि हलकासा हलवायचा. शंकरपाळी आपोआप सेपरेट होते, त्याचबरोबर इक्वली तळली जाते. याच पद्धतीने आपण आहे ना शंकरपाळी तळताना पहिला जो बॅच आहे ती आहे ना अगदी कमी घ्यायची आहे, जेणेकरून आपलं तेलाचं किंवा तुपाचं टेम्परेचर जे आहे ते हाय असतं आणि आपण एकदम टाकले की ते कडक होतात. त्याच्यामुळे ना पहिली बॅच तळत असताना थोड्या शंकरपाळ्या घ्यायच्या, दुसरी बॅच तळताना मात्र तुम्ही व्यवस्थित शंकरपाळी टाकू शकता. व्यवस्थित शंकरपाळी टाकू शकता याचा अर्थ असं नाही की तुम्ही भरपूर टाकाल कढई भरून, तसं न करता जेवढं आपलं तूप आहे, जेवढं आपलं तेल आहे त्याच्या मापाने आपण शंकरपाळी जी आहे ती तळून घ्यायची आहे. खूप जास्त शंकरपाळी टाकली आणि तेलाचं प्रमाण तेवढं असेल तर मग काय होतं, तेलाची जी टेम्परेचर जे ते लो होतं आणि मग शंकरपाळी जी आहे ना ती कडक होते. खुसखुशीत शंकरपाळी छान लागते कडक शंकरपाळीपेक्षा. तर या ठिकाणी ह्या गोष्टींची खूप जास्त काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे शंकरपाळी करताना बऱ्याचदा काय होतं, पहिली बॅच आपण थोडीच घालायची आहे, जेणेकरून आपल्याला एक टेस्ट पण घेता येते की शंकरपाळी जर तेलामध्ये जर टाकली आणि ती जर फिसकटली म्हणजे विरघळली तर तुम्हाला लगेचच ती शंकरपाळी काढून घ्यायची आहे. बाकीचं जितकं पीठ असेल त्याच्यामध्ये थोडंसं मैदा मिक्स करायचा आहे आणि मग परत शंकरपाळी लाटून ती फ्राय करायची आहे. शंकरपाळी विरघळते याचा अर्थ तुपाचं मोहन जास्त झालेलं आहे किंवा तेलाचं मोहन जास्त झालेलं आहे. त्यावेळी तुम्ही एक लक्षात ठेवायचं आहे, मैदा आहे तो ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने आपली पहिली बॅच जी आहे ती तळून झालेली आहे. आता आपण सगळे आहेत ना शंकरपाळ्या काढून घेऊया. लक्षात असू द्या, शंकरपाळी एकदम काळसर करायची नाही आहे, थोडीशी बिस्किटासारखी झाली की काढून घ्यायची आहे. नंतरने ती दोन मिनटं तरी त्याची कुकिंग चालूच राहते. त्याच्यानंतरने त्याचा जो कलर आहे तो अजून डार्क्स होतो. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शंकरपाळी घेतली आणि लगेचच तेलात टाकली असं न करता झाऱ्यावरती जेवढ्या शंकरपाळ्या बसतील तेवढ्या शंकरपाळ्या आपल्याला तुपामध्ये टाकायच्या आहेत. पाहू शकता शंकरपाळीला लेअर किती छान आलेला आहे. इथे आपली एक किलो प्रमाणामध्ये शंकरपाळी तयार आहे. आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेअर देखील करा. शंकरपाळी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.